नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत येणाऱ्या उच्च न्यायालयामार्फत विविध पदांची कायमस्वरूपी भरती केली जात आहे. गट ब संवर्गातील ही पदं असणार आहे, ज्यासाठी उमेदवारांचं वय एकवीस ते अडतीसच्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. विशेष म्हणजे कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही फक्त पदवी घेतलेला आहे, तुम्हाला या पदांसाठी ॲप्लिकेशन करता येणार आहे. एक लाख पंचावन्न हजार आठशेपर्यंत पगार उमेदवारांना या पदांसाठी दिला जाणार आहे. दोन वेगवेगळ्या ॲडव्हर्टाइजमेंट आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत आणि यासाठी उमेदवारांना पाच जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, परीक्षेचं स्वरूप नेमकी कसं असणार आहे, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत येणाऱ्या उच्च न्यायालयामार्फत स्टेनोग्राफर पदांची कायमस्वरूपी भरती केली जात आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दोन वेगवेगळ्या ॲडव्हर्टाइजमेंट समजून घेणार आहोत. पहिल्या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये स्टेनोग्राफर लोअर ग्रेड हे महत्त्वाचं पद भरलं जाणार आहे, तर दुसऱ्या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये स्टेनोग्राफर हायर ग्रेड हे महत्त्वाचं पद भरलं जात आहे. वन बाय वन आपण या ॲडव्हर्टाइजमेंट बघणार आहोत. पहिले ॲडव्हर्टाइजमेंट तुम्ही बघू शकता, स्टेनोग्राफर लोअर ग्रेड या पदासाठी बॉम्बे हायकोर्टमध्ये चव्वेचाळीस जागा असणार आहे, नागपूर बेंचसाठी चार तर औरंगाबाद बेंचसाठी आठ जागेंचं या ठिकाणी कायमस्वरूपी भरती केले जात आहे. मित्रांनो, सिलेक्शन लिस्टसोबतच उमेदवारांची या पदांसाठी वेटिंग लिस्ट म्हणजे प्रतीक्षा यादी देखील तयार केली जाणार आहे. जबरदस्त असा पगार उमेदवारांना या पदासाठी दिला जाणार आहे. जसं तुम्ही बघू शकता, एकोणपन्नास हजार शंभर ते एक लाख पंचावन्न हजार आठशे या सातव्या वेतन आयोगानुसार हा पगार असणार आहे. पगाराव्यतिरिक्त उमेदवारांसाठी भरपूर सारे अलाउन्सेस, बेनिफिट देखील उच्च न्यायालयामार्फत दिले जाणार आहे. या पदांसाठी उमेदवारांचं वय खुल्या प्रवर्गासाठी एकवीस ते अडतीसच्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. मात्र राखीव प्रवर्गातील उमेदवारांना एकवीस ते त्रेचाळीस वर्षापर्यंत देखील ॲप्लिकेशन करता येणार आहे. या व्यतिरिक्त high court employee, government employee अशा उमेदवारांना कोणत्याही प्रकारची वयाची अट नसणार आहे. अशाही उमेदवारांना या पदांसाठी ॲप्लिकेशन करता येणार आहे. आता या पदांसाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून उमेदवार पदवी असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त ज्या उमेदवारांकडं स्टेनोग्राफीचा तीन वर्षाचा अनुभव आहे अशा उमेदवारांची पदवी नसेल तरी देखील ॲप्लिकेशन करता येणार आहे. म्हणजे पदवीच्या क्रायटेरियातून अशा उमेदवारांना सूट या ठिकाणी दिली जाणार आहे. या व्यतिरिक्त लॉमधनं पदवी घेतलेल्या उमेदवारांना विशेष प्राधान्य या पदांसाठी दिलं जाणार आहे. या प्रकारचा क्रायटेरिया, या प्रकारचं स्किल तुमच्याकडे नसेल तरी देखील ॲप्लिकेशन करू शकता. मात्र कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून कमीत कमी पदवी मात्र तुमची असणं आवश्यक असणार आहे.
पदवीसोबतच उमेदवारांची इंग्लिश शॉर्ट हँड एक्झामिनेशनचा स्पीड ऐंशी वर्ड पर मिनिट तसेच इंग्लिश टायपिंगचा स्पीड चाळीस वर्ड पर मिनिट या ठिकाणी मागितलेला आहे. या व्यतिरिक्त कम्प्युटरचं नॉलेज किंवा एम एस सी आय टीचा कोर्स तुम्ही पूर्ण केलेला आहे तरी देखील तुम्हाला या पदांसाठी ॲप्लिकेशन करता येणार आहे. या सर्व पदांसाठी अर्थातच भारताचं नागरिक तुम्ही असणं आवश्यक असणार आहे. एक्झामिनेशनची स्कीम तुम्ही बघू शकता, तीन वेगवेगळ्या फेजेसमध्ये तुमची एक एक्झाम जी आहे ती घेतली जाणार आहे. पहिला जो पार्ट आहे त्यामध्ये शॉर्ट हँड टेस्ट चाळीस गुणांची असणार आहे, पार्ट टूसाठी टायपिंग टेस्ट चाळीस गुणांची असणार आहे आणि पार्ट थ्री तुमचा मुलाखत म्हणजे वायवा वीस गुणांचा असणार आहे. अशा शंभर गुणांपैकी उमेदवारांची गुणांकन यादी म्हणजे मेरिट लिस्ट तयार केली जाणार आहे आणि ही merit list W W W dot Bombay high court dot N I C dot in या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात येणार आहे. यासाठी या संकेतस्थळाला वेळोवेळी तुम्हाला व्हिजिट करायची आहे. संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. आता या पदांसाठी उमेदवारांना ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करण्या अगोदर हजार रुपये इतकं परीक्षा शुल्क तुम्हाला एस बी आय कलेक्टद्वारे म्हणजे ऑनलाईन पद्धतीने भरणं अनिवार्य असणार आहे. मित्रांनो, उमेदवारांसाठी काही महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. सर्वप्रथम या सूचना व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर ऑनलाईन पद्धतीने दिलेल्या संकेतस्थळावरती जाऊन तुम्हाला पाच जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत अर्ज करायचा आहे. यामध्ये फोटोग्राफ असेल, सिग्नेचर असेल, डॉक्युमेंट असतील, कशा पद्धतीने अपलोड करायचे आहे त्याच्या संपूर्ण गाईडलाईन्स देखील तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. हजार रुपये इतकं परीक्षा शुल्क एस बी आय कलेक्टद्वारे भरल्यानंतर एक अल्फा न्यूमेरिकल रेफरन्स नंबर तुम्हाला प्राप्त होईल. तो रेफरन्स नंबर देखील तुम्हाला फॉर्म भरतेवेळी दिलेल्या ठिकाणी अचूक मेन्शन करणं आवश्यक असणार आहे. बाकी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाताना कोणकोणते कागदपत्र तुम्हाला सोबत घेऊन जायचे आहे त्या कागदपत्रांच्या देखील लिस्ट तुम्हाला याच पी डी एफमध्ये बघायला मिळणार आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे. अर्ज करतेवेळी कोणत्याही प्रकारची अडचण तुम्हाला येत असेल तुम्ही मला विचारू शकता. अर्ज करण्याच्या अगोदर या संपूर्ण इन्स्ट्रक्शन गाईडलाईन्स उमेदवारांनी वाचून घ्यायचे आहे. यामध्ये ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर अचूक तुम्हाला द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने ही स्टेनोग्राफी लोअर ग्रेडची जाहिरात होती. अशाच पद्धतीची जाहिरात स्टेनोग्राफी हायर ग्रेडसाठी देखील जागा ज्या आहेत त्या भरल्या जाणार आहे. कायमस्वरूपी अशी ही पदभरती असणार आहे. त्याचे देखील डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये बॉम्बे हायकोर्टसाठी नऊ जागा असणार आहे, नागपूर बेंचसाठी दोन जागा तर औरंगाबाद बेंचसाठी आठ जागा भरल्या जात आहे. या जागेंसोबतच उमेदवारांची वेटिंग लिस्ट म्हणजे प्रतीक्षा यादी देखील या पदांसाठी तयार केली जाणार आहे. याही पदांसाठी तुमचा वयाची अट सेम असणार आहे. एज्युकेशन क्वालिफिकेशनमध्ये मात्र तुम्ही बघू शकता कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून पदवी तुमची असेल तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. या व्यतिरिक्त ज्या उमेदवारांना पाच वर्षाचा लोअर ग्रेड स्टेनोग्राफीचा अनुभव आहे अशा उमेदवारांना पदवी या क्रायटेरियातून सूट दिली जाणार आहे. म्हणजे अशी उमेदवारांची पदवी नसेल तरी देखील ते ॲप्लिकेशन करू शकता. या व्यतिरिक्त लॉमधनं पदवी घेतलेल्या उमेदवारांना या पदांसाठी विशेष प्राधान्य दिलं जाणार आहे.
आता एज्युकेशन क्वालिफिकेशन बरोबरच तुमचा English shorthand typing speed शंभर word per minute, English typing speed चाळीस वर्ड पर मिनिट असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त तुमच्याकडे एम एस सी I टीचं किंवा दिलेल्या कोणत्याही कोर्सचं सर्टिफिकेट असणं आवश्यक असणार आहे. बाकी संपूर्ण सूचना, संपूर्ण एक्झाम पॅटर्न, सर्व गोष्टी या ठिकाणी सेम असणार आहे. त्याच वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला याही पदासाठी ॲप्लिकेशन करायचं आहे, जे वरती मी जाहिरात क्रमांक एकसाठी सांगितलं होतं. तर अशा पद्धतीने मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.